नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, प्रसिद्ध मराठी अभिनेते स्वप्निल राजशेखर यांची कन्या देखील खूप लोकप्रिय आहे. त्यांची मुलगी कोण आहे आणि ती काय करते हे आपणास माहीत आहे का? तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कृष्णा असं त्यांच्या लेकीचं नाव आहे. नुकतंच तिने तिचं शिक्षण पूर्ण केलं आहे, तर पुढील शिक्षणाची तयारी ती करते. याशिवाय नुकतीच तिने राज्यस्तरीय परीक्षा दिली असून त्यातही ती अव्वल आल्याचं स्वतः स्वप्नील जोशी यांनी सांगितलं आहे. कृष्णा फक्त अभ्यासातच नाही तर कलागुणांनीही संपन्न आहे. ती कथ्थक विशारद आहे, तसेच नाटकांमध्येही काम करते. आपल्या लेकीसाठी स्वप्नील यांनी खास पोस्ट लिहिली आहे. पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं आहे, दोन नाटकांचे प्रयोग, ऑडिओ इंडस्ट्रीमधले प्रोजेक्ट्स, सोशल मीडिया प्रमोशन्स, अभिनय क्षेत्रातील उमेदवारी आणि बापाची फुल टाइम अटेंडंट या सगळ्या जबाबदाऱ्या नीट सांभाळून बरं कथक विशारद आहे. जर्मन भाषेचा अभ्यास सुरू आहेच, जर्मनीत जाऊनही शिकलीये. आता पीएच डी साठी प्रवेश घेतला आहे. आपली पोरं हुशार आणि सिनियर असणं हे बापासाठी, संपूर्ण कुटुंबासाठी आनंददायी आहे, असं स्वप्नील राजशेखर त्यांच्या पोस्टमध्ये म्हणाले. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळे अभिनेते स्वप्नील राजशेखर आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.